तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो आपण alight Motion ॲपमध्ये एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर पटकन व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
मंदीच उराव मनन आता जरा जरा हात मुराव, दूर नको रे हीच मनोकामना.
You're a superhero.
तर आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथून जे आपलं alight Motion app आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. तर मित्रांनो तुम्हाला बिटमार्क सॉन्ग आणि शेक इफेक्ट जे दिलेले आहेत ते तुम्ही इनपुट करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण बिटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला मित्रांनो ह्याच्यामध्ये बिटमार्क सॉन्ग काहीसुद्धा दिसणार नाही, फक्त टेक्स्ट दिसतील आपली आणि बाकीचं मित्रांनो सॉन्ग एक आणि ग्रुप एक आहे. तर डाव्या साईडला बॉक्स डोळे आहेत, ते सर्व डोळे बंद आहेत. तिथून एक एक करून सर्व डोळे इथे ऑन करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो मी मुद्दाम जे डोळे ते हाईड करून दिलेले आहेत, त्याला सुद्धा मित्रांनो वेगळं कारण आहे. त्यानंतर यायचं सुरुवातीला आल्याच्या नंतर ग्रुप 1 हा जो तुम्हाला ग्रुप दिलेला आहे हे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. जर जरासं तुम्ही टॅप करून दिसला तर मित्रांनो तुमचा जो ग्रुप आहे तो येऊन जाईल. त्यानंतर SK Creation जे दिलेलं आहे मित्रांनो ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. आता तुमचं जे काय नाव असेल मित्रांनो टाईप करून इथं ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. जर मित्रांनो तुम्हाला फॉन्ट जर बदलायचा असेल ह्या बाणावरती तुम्हाला क्लिक करून ते व्हिज्युअल फॉन्ट करायचं आहे आणि तुमचा जो काही फॉन्ट असेल तुम्ही तो फॉन्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मला हा जो फॉन्ट व्यवस्थित वाटला तर मी हा फॉन्ट ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. ओकेवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे. तर ग्रुपला मी ऑलरेडी मित्रांनो इफेक्ट जो आहे इथं दिलेलाच आहे, तुम्हाला खायचं तुम्हाला मित्रांनो अडचण येणार नाही एडिटिंग करताना. त्यानं पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुमचा कोणता तरी एक फोटो मित्रांनो ॲड करून घ्या. ॲड करून घेतल्याच्यानंतर 3.1 सेकंदावरती जी अशा लेअर वाढवत आणायची आहे. त्यानंतर इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे, इथं ब्लरमध्ये जायचं आहे आणि इथं ग्लॉशियन ब्लर आहे मित्रांनो चौकोनच्या खाली बॉक्स ब्लरच्या खाली, त्यावेळी तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं स्टँडर्ड सेटिंगमध्ये क्लिक करून द्यायचं आहे. थोडंसं बॅक यायचं आहे मित्रांनो, परत ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन जर ब्राईटनेस आहे थोडा अशा 20 ते 21च्या दरम्यान ठेवायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत त्या मित्रांनो लेअर लॉंग प्रेस करून धरायचे आहे आणि ही जी लेअर आहे पूर्णपणे लास्टला आणायची आहे, सॉंगच्या वरती आणून ठेवायची आहे. म्हणजे आपला SK Creation जे आहे इथून व्यवस्थित त्या उठून दिसून जाईल.
त्यानंतर परत तुम्हाला 3.1 सेकंद जवळ यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि मित्रांनो आता ह्याच्या आपल्या बीटनुसार जे आहे फोटो व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून तुमचा मित्रांनो फोटो ॲड करून घेतल्याच्या नंतर वरती 3 डॉट आहे, ते 3 डॉटवरती क्लिक करून इथे फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. म्हणजे तुमचा जो फोटो आहे इथून व्यवस्थित आपल्या बीटला बसून जाईल. तर बघू शकता इथं परत मी फिल्म कॉम्पोजिशन एरिया करून घेतलेला आहे आणि इथून लास्ट आपण फोटो मित्रांनो ॲड करून फिल्म कॉम्पोजिशन एरिया करून घेतो, म्हणजे आपला फोटो त्याची व्यवस्थित सेट होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की हे जे आपले ग्रुप आहेत मित्रांनो, या ग्रुपमध्ये तुम्हाला आपले म्हणजे आपले जे फोटो आहे त्या ग्रुप फोटोमध्ये आपलं लॉंग प्रेस करून धरायचं आहे. एक एक करून फोटो सर्व सिलेक्ट करून ते ग्रुपचं नाव 1 नंबरचं ऑप्शन आहे मित्रांनो, त्या 1 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत त्या ग्रुपवरती क्लिक करून धरायचं आहे मित्रांनो. हा ग्रुप जर पूर्ण खाली तुम्हाला तळामध्ये आणायचा आहे. आता तुझ्यासाठी जे कॉपी केलेलं आहे मित्रांनो त्याच्या खाली आपण आणून ठेवायचं आहे. त्यानंतर परत तुम्हाला पूर्ण सुरुवातीला यायचं आहे 3.1 सेकंद जवळ जाऊन प्लसवरती क्लिक करून कोणता एक शेप घ्या मित्रांनो. वरती 3 डॉटवरती क्लिक करून ते फिल्म कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. इथं कलर अँड फिल्ममध्ये जाऊन इथं ब्लॅक अँड व्हाईटचा ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं व्हाईट कलर आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून ब्लॅक कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि ह्या साईडला जो ब्लॅक कलर आहे डाव्या साईडला त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं जायचं आहे मित्रांनो कलरवरती आणि हा पूर्णपणे ट्रान्सफॉर्म करून थोडंसं बॅक यायचं आहे. ही जी रेष आहे मित्रांनो ही तुम्हाला बरोबर सेंटरला अशा वेळी आणून ठेवायची आहे आणि वरची रेष जी आहे ती अशा वेळी बरोबर सेंटरला आणून थोडीशी लहान करून घ्यायची आहे. तर बघू शकता लहान करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. ही जी लेअर पूर्णपणे तुम्हाला व्हिडिओवरती आणायची आहे आणि त्या जो आपण आता लेअर बॉक्स ॲड केलेला आहे मित्रांनो त्या लेअरवरती क्लिक करून अशा वेळी ग्रुपच्या वरती आणून सेट करून द्यायचे आहे. मग मित्रांनो आपले टेक्स्ट जे आहे ते व्यवस्थित त्या उठून दिसतील. त्यात तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर तुम्हाला शेक इफेक्ट जे दिलेले आहे त्यात तुम्हाला क्लिक करायचं आहे. 1 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून इफेक्ट तुम्हाला इथं कॉपी करून आपल्या बिटमाउसामध्ये परत यायचं आहे. बिटमाउसामध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे ग्रुप 1 म्हणजे ग्रुप 2 जो आहे तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे. ते एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि तो एक एक करून सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे मित्रांनो तो व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी इफेक्ट कशा प्रकारे पेस्ट करत आहे. तुम्हाला मित्रांनो माहीत आहे इफेक्ट कशा प्रकारे पेस्ट करायचा आहे ते तुम्हाला दाखवून घेतो. लास्टच्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्ट्समध्ये जावा आणि इफेक्ट पेस्ट करून घ्या. तर मधला अनेक फोटो मित्रांनो राहिलेला आहे त्या फोटोला पण आपण इथून इफेक्ट पेस्ट करून घेऊ. त्यात तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. बघू शकता मित्रांनो आपले इफेक्ट जे आहे ते अशा प्रकारे तुम्हाला दिसून जातील. त्यानंतर करेक्ट तुम्हाला परत 3.1 सेकंद जवळ यायचं आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे 2 सेकंदाचा इंकचा, तो जो व्हिडिओ तो ॲड करून घ्यायचा. तो व्हिडिओ मित्रांनो आपण कुठे शोधून घेऊ. तर बघू शकता इथे व्हिडिओ आहे हा ॲड करून घेतल्याच्यानंतर इथं ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. लाईटमध्ये क्लिक करून तो स्क्रीन करून घ्यायचं आहे. वरती 3 डॉट ते क्लिक करून फिल्म कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. थोडंसं बॅक यायचं आहे मित्रांनो. या व्हिडिओवरती क्लिक करून इथं मित्रांनो लेअरचं ऑप्शन आहे, त्या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून तो कॉपी लेअर करून घ्यायचे आहे.
परत पुढच्या बीटजवळ जायचं आहे. परत त्या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून अशा वेळी लेअरची आपली पेस्ट करत जायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग होणारच आहे. बऱ्यापैकी मित्रांनो आपलं एडिटिंग जे झालेलंच आहे, बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ आहे इथून दिसून जाईल. त्यांना पूर्णपणे तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. ह्याच्यामध्ये तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल ते लोगो ॲड करून घ्यायचा आहे. मोबाईल ट्रान्सफरमध्ये जाऊन थोडंसं अशा वेळी लहान करून ते व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. जिथं मित्रांनो तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही तिथं सेट करून घ्यायचं आहे. आणि ते ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जाऊन कॉन्ट्रास्टवरती क्लिक करायचं आहे. आणि ओव्हरले सिलेक्ट करून थोडंसं बॅक यायचं आहे. परत थोडंसं बॅक आल्याच्यानंतर वरती सेटिंग सिलेक्ट तुम्हाला शेअरचं आयकन दिसत आहे, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथून तुमचा जो काही व्हिडिओ असेल आपण आता एडिट केला तो इथे एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून जर व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवरची बाकी व्हिडिओ बघत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.